भंडारा गोंदिया लोकसभा पोटनिवडणुकीत राज्यातील काँग्रेस नेत्यांनी पाठ फिरवली आहे. प्रचाराची धुरा राष्ट्रवादी काँग्रेसवर अवलंबून आहे. काँग्रेसच्या प्रचाराची धुरा माजी खासदार नाना पटोले यांनाच पार पाडावी लागत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेत्यांनी अद्यापही भंडारा गोंदियात प्रचार केलेला नाही. भाजपाचे पूर्वाश्रमीचे खासदार नाना पटोले यांच्या राजीनाम्याने रिक्त झालेल्या या जागेवर ही पोटनिवडणूक होत आहे. ज्या पद्धतीने नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर तोफ डागली ते पाहता ही निवडणूक राष्ट्रवादीपेक्षा नाना पटोलेंसाठी प्रतिष्ठेची आहे. पण राष्ट्रवादीकडे आणि काँग्रेस आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडे असल्याने येथे राष्ट्रवादीचा प्रचार करण्यावाचून काँग्रेसकडे पर्याय नाही. काँग्रेसचे अन्य प्रदेश पातळीवरील नेते ही निवडणूक गांभीर्याने घ्यायला सध्या तरी तयार नसल्याचे चित्र आहे. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी गोंदियात तळ ठोकला आहे. गोंदियातील काँग्रेसचे आमदार गोपाल अग्रवाल हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांचे विरोधक मानले जातात. गोपाल अग्रवाल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मधुकर कुकडे यांच्या विरोधात कारवाया करू नये यासाठी काँग्रेस पक्षाने सुनील केदार यांना गोंदियात तळ ठोकून राहायला सांगितले आहे. आमदार केदार सध्या गोंदियात थांबून आहेत. त्यांच्याशिवाय काँग्रेसचे इतर नेते गोंदियात फिरकले नाहीत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील समन्वयाच्या अभावाचे हे चित्र असेच राहिले तर या निवडणुकीचा निकाल काय असेल हे सांगण्यासाठी कोणा ज्योतिषाची गरज नाही, हे देखील तितकेच खरे. ब्युरो रिपोर्ट, रायगड माझा.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.